एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोनही शिवसेनेत संघर्ष इतका कडवा आहे की त्यांच्यात विस्तवही जात नाही. आता त्यात आणखी भर टाकलीय ती कुणाल कामराच्या एका गाण्यानं आणि त्यावरून मोठा राडा झालाय. महत्त्वाचं म्हणजे हा राडा फक्त राजकीय आरोपांचाच नाही तर थेट तोडाफोडीचाही आहे. पाहूयात नेमकं काय घडतंय आणि काय बिघडतंय या स्पेशल रिपोर्टमधून.
कुणाल कामरा आणि वादाचा राडा. कामराच्या गाण्यावरून राजकारण तापलं. पुन्हा शिवसेना विरुद्ध शिवसेना वादाचा भडका.
महाराष्ट्र हे गुंडा स्टेट आहे.
तो ज्या प्र- प्रमाणे वागलाय त्याप्रमाणे आमचे शिवसैनिक त्याला उत्तर देतील.
धडाड धूम आणि खळखट्याक असा सगळा राडा झालाय मुंबईतल्या the युनि कॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये. आणि ही तोडफोड करणारे कार्यकर्ते आहेत शिंदेच्या शिवसेनेचे. आणि या सगळ्या राड्याचं कारण आहे stand up comedian Kunal Kamra. Kunal कामरानं एक गाणं सादर केलं आणि त्या गाण्यातून एकनाथ शिंदेंचा अपमान झाल्याची भावना शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांची आहे. कुणाल कामरा याच्या मागे बोलवता धनी कोण असा सवाल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विचारला जातोय.
फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी केली अशातला भाग नाही, त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे. परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे.
या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही.
पोलिसांकडे मागणी केली आहे लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करावी. जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली तर मुंबईच्या शिवसैनिक त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. जिथे दिसेल तिथे तोंडावर काळा फासतील.
कॉमेडियन कुणाल कामरा यानं केलेलं हे वादग्रस्त गाणं संजय राऊत यांच्या आशीर्वादामुळे झाल्याचा आणि कामराला मातोश्रीकडून पैसे पुरवले गेल्याचा आरोप शिंदेच्या शिवसेनेनं केलाय. या संदर्भात संजय राऊत काय म्हणाले आहेत पहा.
एका पॉडकास्टरचा स्टुडिओ उद्ध्वस्त केला आणि पोलीस काय झोपा काढत होते तुमचे? ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला आहे काल प्रकार, त्या पोलीस स्टेशनचे A C P, senior P I ह्यांच्यावरती ताबडतोब गृहमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे.
कुणाल कामराच्या स्टुडिओची शिवसैनिकांनी केलेल्या तोडफोडीनंतर कुणाल कामरा यानं हातात संविधान घेतलेला फोटो एक्स पोस्ट केलाय. मात्र संविधानानं जरी स्वातंत्र्य दिलं असलं तरी स्वैराचार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय.
तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे.
या वादग्रस्त गाण्यानंतर कॉमेडियन कुणाल कामरा याच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरता मुंबई पोलिसांकडून पावलं उचलली जात आहेत. मात्र असं असलं तरी सध्या त्यानं गायलेल्या वादग्रस्त गाण्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण नव्यानं तापलं असल्याचं पाहायला मिळतंय. उमेश करंजकर, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.